आपल्यातील बहुतांश लोक उपवास करतात, एक दिवस पोटाला आराम म्हणून, तर काही न खाता पिता एकदम कडक, काही खूप कमी खातात किंवा इंटरमिटंट फास्टिंग करतात. तुम्हाला माहिती आहे, उपवास केल्यामुळे ऑटोफॅजी सुरू होते. कसं? चला आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तर ऑटोफॅजी म्हणजे काय? शरीराला अन्न मिळालं नाही तर ते आपल्याच पेशी का खातं, यावरही मी व्हिडिओ केलाय, तो देखील तुम्ही व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर तब्येत पाणी लाईक, सबस्क्राईब आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर मला कॉमेंट करून नक्की कळवा. ऑटोफॅजी प्रक्रिया शरीरातील पेशींना म्हणजे सेल्सना सर्व्हायव्हल, जिवंत राहण्याच्या मोडमध्ये टाकते. उपवास याचा एक मार्ग आहे. क्लिव्हलँड क्लिनिकच्या माहितीनुसार उपवास म्हणजे ठराविक वेळेसाठी अन्न घेणं थांबवणं, ज्यामुळे शरीराला पोषक घटक मिळत नाहीत, ज्यामुळे पेशी दोषपूर्ण घटक तोडून त्यांचा पुनर्वापर करतात आणि ऊर्जा तयार करतात. त्यामुळे उपवासाला आपण ऑटोफॅजी सुरू होण्यासाठी एक ट्रिगर असं म्हणू शकतो. मग ऑटोफॅजी सुरू होण्यासाठी किती वेळ उपवास करावा लागतो? संशोधकांच्या माहितीनुसार प्राण्यांवरील अभ्यासानुसार चोवीस ते अठ्ठेचाळीस तासांच्या उपवासानंतर ऑटोफॅजी प्रक्रिया सुरू होते. पण माणसांमध्ये यासाठी अचूक वेळ निश्चित करण्यासाठी अजून पुरेसा डेटा उपलब्ध नाहीये. पण पबमेडमध्ये छापलेल्या एका संशोधनात दिसून आलंय की दीर्घकाळ ऑटोफेजीमुळे पेशींना अतोनात हानी देखील पोहोचू शकते. कॅलरीचं प्रमाण कमी केल्यामुळे किंवा जास्त चरबी किंवा फॅट आणि कमी कार्बोहायड्रेट युक्त आहार, ज्याला आपण कीटो डाएट म्हणतो, त्यामुळे देखील ऑटोफॅजी सुरू करता येते. तर व्यायामामुळे स्नायूंमध्ये ताण येतो आणि पेशींच्या सफाई प्रक्रियेला चालना मिळते. पण क्लिव्हलँड क्लिनिकच्या आर्टिकलमध्ये असं लिहिण्यात आलंय की ऑटोफॅजी सुरू करता येते याचा अर्थ असा नाही की प्रत्येकाने ती जबरदस्तीने करावी. उपवास, कॅलरी कमी करणं किंवा कीटो आहार गर्भवती महिला, स्तनपान करणाऱ्या महिला किंवा मधुमेह असलेल्या लोकांसाठी सुरक्षित नसू शकतो. जर तुम्ही आहार किंवा जीवनशैलीत मोठे बदल करण्याचा विचार करत आहात तर तुमच्या डॉक्टरांशी पहिल्यांदा चर्चा करा, कारण हे सर्वात सुरक्षित आहे. उपवास काहींसाठी फायदेशीर ठरू शकतो, पण सर्वांसाठी नाही. या व्हिडिओचा उद्देश तुम्हाला ऑटोफॅजी म्हणजे काय आणि उपवास ही ऑटोफॅजी प्रक्रिया आहे का हे माहितीसाठी होता. हा व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर तब्येत पाणी लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.